पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. पर्जन्याचे प्रमाण या भागामध्ये फारच कमी असते. त्यामुळे शेतीच्या, जनावरांच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सातत्याने या भागामध्ये उभा असतो. मात्र मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, हा सातत्याने उभा असतो. सध्या जून महिन्यापासून पावसाळा सुरू झाला, मात्र या भागामध्ये कुठलाही समाधानकारक पाऊस नव्हता. त्यामुळे या भागातील शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर चिंतेत होते. पण मागील दोन दिवसापासून या भागामध्ये जो संततधार आणि मुसळधार पाऊस सुरू आहे, या पावसामुळे या भागातील सर्व नद्या, नाले, ओढे यांना भरपूर पाणी आलेलं आहे. बंधारे अक्षरशः तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याच्या या पवित्र महिन्यामध्ये सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू असताना निसर्गराजाने ही कृपा केल्यामुळे अगदी दुधात साखर पडावी त्याप्रमाणे शेतकऱ्यांना खूप मोठा आनंद या भागामध्ये झालेला आहे. करंजी येथील घोरदरा तलाव, त्याचबरोबर सातूड येथील तलावात मोठ्या प्रमाणावर पाणी आले असून अजूनही या तलावामध्ये पाण्याची आवक सुरूच आहे. तर घाटशिरस येथील तलाव हा शंभर टक्के भरून पाणी तलावातून बाहेर पडल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सुटकेचा मोठा निश्वास सोडला आहे. सध्या या भागात मोठ्या प्रमाणावर बंधारे आणि तलाव भरल्याने व नदीत पाणी आल्याने पाणी पाहण्यासाठी या भागातील तरुण आणि शेतकरी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत आणि चर्चा फक्त एकच, पाणी, पाणी आणि पाणी.
ते खरोखर शेतकऱ्याच्या आनंदाचे दिवस आहेत.
हा, पाणी पाहिजे शेतकऱ्यांना.
हा, पाणी तर आहेच, पण हे कारण दोन वर्ष म्हणजे सगळे मोकळे.
हा, त्यांनी ह्या पूर्ण बांधाऱ्या भरले सगळे खाली.
असं वाटलं नव्हतं ना लवकर पाणी येईल. एका रातोरात पाणी आलं.
वांबोरी चारी करता करता या भागातील अनेक पिढ्या गेल्या, पण वांबोरी चारीचे पाणी मात्र समाधानकारक कधीच आले नाही. पण निसर्गाने रात्रीतून किमाय केली आणि जिकडे तिकडे पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठे समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आम्हाला पाऊस भरपूर झाला आहे, नदीला पाणी आलेलं आहे, जनावरांची सोय झाली, शेतीची सोय झाली, भरपूर ओढे वाटे नाले भरले, सारे बांधारे भरले आहेत. वांबोरी चारीचं पाणी जरी नाही आलं तरी चालल, पण पाऊस आला पाहिजे.
पावसाची गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेली लय त्यामुळे तुडुंब भरलेले नद्या, नाले आणि बंधारे हे आशादायी चित्र निश्चितच शेतकऱ्यांच्या आयुष्यात अच्छे दिन येण्यासाठी उपयोगी पडेल यात शंका नाही. फक्त पावसाने आपली ही धुवांधार लय पुढील आणखी काही दिवस अशी सुरू ठेवावी म्हणजे जिंकलं. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.